नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता देशांतर्गत बाजारामध्ये या तारखेपासून प्रचंड वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट ही देशांतर्गत बाजारामध्ये आता या तारखेपासून प्रचंड वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव? या तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. पण या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची दर पातळी आणि मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला सरकारकडे हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे, या सर्व गोष्टी तपासून बघाव्या लागतील. जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आपल्याला मिळाली तर आपल्या मनातील सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे की अखेर कधीपासून वाढणार देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव, या प्रश्नाचा आपल्याला मिळेल उत्तर. आणि जी तारीख आहे की कोणत्या तारखेपासून वाढणार, तर ती तारीख आज मी तुम्हाला सांगणार आहे की या तारखेपासून देशातील बाजारात प्रचंड वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही 5,500 रुपये प्रति क्विंटलपासून 6,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
सध्याच्या कंडिशनला सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी. मागच्या वर्षी सरकारकडे जो हरभऱ्याचा शिल्लक साठा होता तो जवळपास फक्त 6 लाख टनांच्या आसपास होता आणि यंदाच्या वर्षी तर सरकारने 29 लाख टनांचं टार्गेट ठेवलंय. फक्त त्याच्यापैकी सध्या 22,000 टन हरभरा खरेदी करण्यास सरकारला यश आलंय. जर या ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर सरकारकडे असणारा हरभऱ्याचा खूप कमी शिल्लक साठा, त्याचबरोबर हरभऱ्याला असणारी खूप चांगली मागणी व दिवसेंदिवस कमी होत चाललेला पुरवठा, या सर्व बाबींचा एकत्रित विचार केला तर हरभऱ्याचं भवितव्य आणि भविष्य 100% उज्ज्वल आहे. आणि तुम्हाला सांगतो की 15 मे या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव हा प्रचंड वाढणार आहे. हां, 15 मे नंतर तेजीची सुरुवात होईल, पण 1 जून पासून मात्र फेस्टिवल डिमांड आणि कमी होत जाणारा पुरवठा आणि सरकारकडे खूप कमी प्रमाणात असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा, या सर्व बाबींमुळे आपल्याला भविष्यात हरभऱ्याचा बाजारभाव प्रचंड वाढताना दिसणार आहे. याची सुरुवात मात्र 15 मे पासून होणार आहे. तुम्हाला सांगतो, यंदाच्या वर्षी हरभऱ्याचा भाव ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत 6,500 आणि दिवाळीपर्यंत 7,000च्या आसपास पोहोचला तर आश्चर्य अजिबात वाटायला नको, हे लक्षात ठेवा. यानुसार हरभरा विक्रीचा आपण विचार करून निर्णय घ्या. जर फार पैशाची गरज असेल तर 31 मे पर्यंत हरभरा भाव पातळी 6,000च्या आसपास आली तर तिथं विक्री करू शकतात. पण जर आपण थांबला तर आपल्याला भविष्यात 500 ते 700 रुपये प्रति क्विंटलचा फायदा 2 ते 3 महिन्यात होऊ शकतो. हा मुद्दा लक्षात ठेवून विक्रीचं नियोजन करा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला आपणास लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर निरंतर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप आभार व्यक्त.